पण त्यांच्या या खोटेपणामुळे एका शेतकरी पुत्राला निवडणुकीपासून वंचित राहावं लागलं. कोणाच्याही दबावाखाली केलेला खोटेपणा कसा अंगलट येतो हेच हे यातून दिसून आलं. अर्ज बाद करण्याच्या दुष्ट हेतूने भारी संचालक राजाराम शहाजी म्हेत्रे यांनी भलतीच हुशारी केली. नेता अलगद बाजूला राहतो, पण अधिकाऱ्यांच्या गळ्याला फास लागतो. निवडणूक प्रक्रियेचे नियम किती कडक असले तरी सहकार क्षेत्रात अशा नियमांना वाटाण्याचा अक्षदा लावण्यात येतात. सहकार क्षेत्र म्हणजे आपल्या बापदादाची जहागिरी आहे का, असं काही नेत्यांना वाटत असतं. मग ते आपल्या स्वार्थासाठी प्रशासनातील अधिकाऱ्यांचाही बळी देतात. नेता अलगद बाजूला राहतो, पण अधिकाऱ्यांच्या गळ्याला फास लागतो. अशीच एक घटना घडली आहे. पंढरपूर तालुक्यातील सहकार क्षेत्रात शेतकऱ्यांचा राजवाडा म्हणून लौकिक असलेल्या विठ्ठल सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीत करण्यात आलेला एक खोटेपणा आता उघड आला आहे. गोपाळपूरच्या माळरानावर एक विद्येचं नंदनवन फुलवणाऱ्या डॉक्टर BP Ronge यांची मोठी फसवणूक करण्यात आली आणि त्यांना विठ्ठल सहकारी साखर कारखान्याच्या निवडणूक लढवण्यापासून जाणीवपूर्वक वंचित ठेवलं गेलं. या घटनेला 3 वर्ष आता झाली आहे, पण डॉक्टर यांनी या लबाडीचा पिच्छा पुरवला आणि आता मात्र त्या अधिकाऱ्याला दरदरून घाम देखील फुटला आहे. 2022 साली विठ्ठल सहकारी साखर कारखान्याची निवडणूक लागली तेव्हा स्वेरी इंजिनिअरिंग कॉलेजचे संस्थापक डॉक्टर BP Ronge हे देखील निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक होते. निवडणूक लढवण्यापासून डॉक्टर रोंगे यांना वंचित ठेवण्याचा त्यांना याच हेतूने कारखान्याचे तत्कालीन प्रभारी संचालक राजाराम शहाजी म्हेत्रे यांनी भलतीच हुशारी केली. निवडणुकीसाठी अर्ज दाखल करताना डॉक्टर रोंगे यांनी आवश्यक ती सर्व कागदपत्रे देखील सादर केली होती. मागील 7 वर्षांमध्ये कारखान्याला 4 वर्षे ऊस घातला असल्याचं देखील ते प्रमाणपत्रही त्या अर्जासोबत जोडलं गेलं होतं. मात्र त्या अर्ज बाद करण्याच्या दुष्ट हेतूने ह्या म्हेत्रे यांनी निवडणूक निर्णय अधिकाऱ्यासमोर खोटे कागदपत्र सादर केले आणि मागील 7 वर्षात रोंगे यांनी फक्त 2च वर्षी कारखान्याला ऊस दिला असं खोटे प्रमाणपत्र त्यांनी निवडणूक अधिकाऱ्यांना सादर केलं. त्यामुळे डॉक्टर रोंगे यांचा उमेदवारी अर्ज या कारणाने अवैध ठरला. इच्छा असूनही विठ्ठल सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीत त्यांना लढता आली नाही. अर्ज अवैध ठरल्यानंतरही पुन्हा डॉक्टर रोंगे यांनी जे प्रभारी अधिकारी होते कार्यकारी संचालक राजाराम म्हेत्रे यांच्याकडे प्रमाणपत्राची देखील मागणी केली होती. तेव्हा मात्र त्यांना 4 वर्ष कारखान्याला ऊस घातला असल्याचं त्यांनी प्रमाणपत्र दिलं.
त्यामुळे हे म्हेत्रे अधिकच आता गोत्यात आले आहेत. कार्यकारी संचालकांनी खोटा पुरावा दिला असल्याचं रोंगे यांनी निवडणूक निर्णय अधिकाऱ्याच्या निदर्शनास आणलं देखील होतं. शिवाय खोटी कागदपत्र तयार केली आणि खोटा कागदपत्र पुरावा सादर केला म्हणून म्हेत्रे यांच्या विरोधात आता गुन्हा दाखल करण्याची मागणी रोंगे यांनी केली. पण निवडणूक निर्णय अधिकारी जे ते त्यावेळी नागेश पाटील यांनी मात्र याकडे त्यांनी दुर्लक्ष केलं. त्यामुळे डॉक्टर रोंगे यांनी न्यायालयात धाव घेतली. न्यायालयाने या सर्व कागदपत्राची पडताळणी करून पाहिली. रोंगे यांच्या वकिलांचं म्हणणंही ऐकून घेतलं. कार्यकारी संचालक असलेले म्हेत्रे यांनी खोटं प्रमाणपत्र दिल्याचं निदर्शनास आल्यानं प्रथमदर्शी तरी न्यायालयाने त्यांचं असं मत झालं की प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी यांनी आरोपी राजाराम म्हेत्रे यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्याचे आदेश दिले आहेत. न्यायालयाच्या या आदेशामुळे सहकार क्षेत्रात आणि पंढरपूर तालुक्यात मोठी खळबळ उडाली आहे. तात्पुरत्या वेळेत पुरता खोटेपणा खपवून जात असला तरी कधी ना कधी सत्य बाहेर येतच असतं. सहकार क्षेत्रात सामान्य शेतकऱ्यांच्या हिताविरोधात साखर कारखान्याचे चेअरमन व संचालक मंडळ किंवा इतर कोणाच्याही दबावापोटी खोटी कागदपत्र सादर करणाऱ्या कारखान्याच्या अधिकाऱ्यांनी असं लबाडीचं धाडशी कृत्य करू नये, असा महत्त्वपूर्ण संदेश या प्रकरणातून मिळाला आहे. कार्यकारी संचालकपदी असणाऱ्या अधिकाऱ्याने कारखान्याच्या राजकारणात लुडबुड करू नये. कोणाच्याही दबावाखाली केलेला खोटेपणा कसा अंगलट येतो हेच हे यातून दिसून आलं. कायदेशीर मार्गाने या प्रकरणाचा पुढं जे काही व्हायचं ते होईलच, पण त्यांच्या या खोटेपणामुळे एका शेतकरी पुत्राला निवडणुकीपासून वंचित राहावं लागलं, त्याचं काय, असा सवाल आता शेतकरी विचारू लागले आहेत. मात्र आता यावर उत्तर कोण देणार हे देखील पाहावं लागणार. कॅमेरामन अक्षय व्यवहारसह भारत शिंदे, न्यूज इंडिया मराठी, पंढरपूर.